नमस्कार, fakt Rajkaranमध्ये आपले स्वागत आहे. विषय आहे, काँग्रेस आपलं पारंपरिक वोट बँक उबाठाकडून वापस मागेल का येणाऱ्या निवडणुकांमध्ये? माझं म्हणणं आहे हो, काँग्रेस आता आपलं पारंपरिक वोट बँक उबाठाकडनं वापस मागेलच. पण हे समजण्याकरता, हा विषय समजण्याकरता आपल्याला थोडंसं इतिहासात जावं लागेल. ते म्हणजे दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला जेव्हा काकांनी महाविकास आघाडी बनवली त्यावेळेस त्यांना काँग्रेसची आवश्यकता सुद्धा होती. त्यांनी काँग्रेसला म्हणलं की तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर या, आपण मिळून एक सरकार बनवू. पण काँग्रेस हायकमांड तेव्हा तयार नव्हती. पण कसं बसं त्यांनी म्हटलं की चला ठीक आहे, इतक्या वर्षांत सत्ता हातात अनायासे आलेलीच आहे, चला आपण यांच्याबरोबर जाऊ, आणि काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये सामील झाली. पण त्याबदली काँग्रेसला खूप कॉम्प्रोमाइजेस करावं लागले आणि काँग्रेसने सुद्धा असा विचार केला की कशाला जास्ती याच्यामध्ये जास्त लुडबुड करायची नाही, सगळं काही काकांना आणि उबाठा यांना करू द्या, आपण लहान भाऊ म्हणून काम करू. म्हणून काँग्रेसने काय केलं, उबाठाला भरपूर कॉम्प्रोमाइजेस केले आणि जे उबाठा म्हणेल ते त्याबरोबर हे लोक जात गेले. त्याबदली उबाठाला काय मिळालं, काँग्रेसचे पारंपरिक मतदारसंघ. काँग्रेसचे पारंपरिक मतदारसंघ कोणते आहेत? मुसलमान आणि दलित हे मुख्यतः काँग्रेसला वोट देतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता उबाठानी काँग्रेसच्या मतदारसंघात आपले उमेदवार उभे केले आणि स्वाभाविक आहे, काँग्रेसचे पारंपरिक मतदार असतात ते जी पार्टी बी जे पी विरुद्ध लढते त्याला ते सपोर्ट करतात आणि वोट ट्रान्सफर सहज होतो. म्हणजे काँग्रेसचा जो वोटर आहे तो सहज उबाठाला वोट देतो आणि वोट ट्रान्सफर हे फार व्यवस्थित झालं या काही काळामध्ये. आपण पाहिलं असेल, तुष्टीकरण सुद्धा या लोकांकडनं करण्यात आलं, उबाठाकडनं काँग्रेसच्या मतदारांना, हे आपण पाहिलेलं आहे मागच्या काही काळामध्ये. आणि त्याचा त्यांना काही प्रमाणात फायदा पण झाला. पण दोन निवडणुका होऊन गेल्या या काळामध्ये, लोकसभा आणि विधानसभा, दोन्ही निवडणुकांमध्ये उबाठाला काही प्रमाणात काँग्रेसच्या मतदारांचा फायदा मिळाला. पण आता असं किती काळ चालणार आहे? काँग्रेसचं अस्तित्व काय राहिलं यामध्ये? काँग्रेसला तर आता आपले त्याचा मतदार हवे आहेत ना, की काँग्रेस आता उबाठाला आपला मतदार होता, जे मतदारसंघ होते, जे काँग्रेसने उबाठाला दिले होते, आता काँग्रेस ते मतदारसंघ, ते वोटर्स आता उबाठाला वापस मागणारच. कारण आता काँग्रेसला पण आपलं अस्तित्व कुठेतरी ठेवायचं आहे आणि आपलं अस्तित्व वाढवायचं आहे. त्यामुळे उबाठाची आता होणार आहे पंचायत. कारण काँग्रेस मागे काँग्रेसचा वोटर, आणि उबाठाला जावं लागेल मराठी मतदारांकडे, कारण की हिंदी मतदार हे बी जे पीकडे जाणारच. जे हिंदी म्हणजे अमराठी जे आहेत ते बी जे पीकडे जाणारच आणि उबाठाला जावं लागेल मराठी मतदारांकडे आणि काँग्रेस घेईल आपले पारंपरिक वोट बँक आहे, ठरलेला वोट बँक काँग्रेसचा, तो म्हणजे मुसलमान आणि दलित. कारण काँग्रेसकडे मराठी मतदार असे काही नाही आहेत जे मराठी भाषेकरता आकर्षित असतात ते. त्यामुळे काँग्रेस आपला मतदार मागेलच. आणि जर का उबाठानी काँग्रेसला ते मतदारसंघ दिले नाहीत तर मग महाविकास आघाडीमध्ये पुन्हा भांडणं काँग्रेसचे आणि उबाठाचे होऊ शकतात आणि मग हे वेगळे वेगळे लढतील असंच मला वाटतं आहे. कारण की काँग्रेसनी मागच्या काही निवडणुकांमध्ये बराच सपोर्ट केला उबाठाला की चला जाऊ दे, ॲडजस्ट करू, पण आता हे फार काळ चालणार नाही. आता पहा काय होतं आहे. मला तरी हे वाटतं आहे की आता काँग्रेस आपलं मतदारसंघ, आपला पारंपरिक वोट बँक उबाठाकडून वापस घेणार आणि पुढे काय होत आहे आता आपण पाहूच. तुम्हाला काय वाटतं आहे हे मला तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहून सांगा, मी वाचील ते आणि फीडबॅक पण देईल. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला फक्त राजकारणला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओज आणत जाईल मी. नमस्कार.